सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आजकाल माणुसकी ही संपुष्टात चाललेली आहे असं म्हटलं जातं. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय आहे तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. मुलांना चांगले संस्कार दिले तर त्यांच्या कृतीतून कधी ना कधी चांगले कार्य हे होतच असतं. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा एक मुलगी शाळेत जात असते तेव्हा तिच्याजवळ भुकेने व्याकुळ झालेला एक कुत्रा येतो. त्यानंतर ती मुलगी चक्क आपल्या बॅगेतून तिचा खाण्याचा डब्बा काढते आणि थेट कुत्र्यालाच देते. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहून अनेकांनी या मुलीचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. आपल्या पोटाची पर्वा न करता या मुलीने त्या कुत्र्याला खाऊ घातलं. असे संस्कार मुलांना खूप पुढे नेतात अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.